नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या ट्युशन ब्लॉगमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर आजपासून मी daily tuition vlog upload करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की 1st to 8th स्टँडर्डचे ट्युशन कसे घ्यायचे, कसं शिकवायचं, एका वेळी खूप साऱ्या स्टुडंटना कसं हँडल करायचं याचा बऱ्यापैकी मला अनुभव आहे. आणि ह्या गोष्टी जर मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर जे कोणी ट्युशन घेणार आहेत किंवा घेत आहेत त्यांना ह्या गोष्टीचा नक्की फायदा होणार आहे. त्याच्यामुळे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की त्याला लाईक, कमेंट आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर सुरुवात करूया. तर 4:30 वाजलेले आहेत, माझे इथे ट्युशनमध्ये स्टुडंट्स आलेले आहेत. आता सध्या 3च आलेले आहेत. ही 4th स्टँडर्डची आहे, म्हणजे आता ती 4th स्टँडर्डला गेली आहे, कारण की CBSE म्हटल्यावर एप्रिलपासून त्यांचं नवीन बॅच सुरू होते, नवीन सेशन सुरू होतं. तर त्यामुळे ती आणि नेक्स्ट इयरचे बुकसुद्धा त्यांना भेटलेले आहेत. तर मी तिला एक सायन्सचा लेसन शिकवला, त्याच्यानंतर 1 तासाने मी तिला मॅथ्सचं शिकवलं. त्याच्यानंतर ती ही आहे सौम्या, सौम्या आणि सानवी ती दुसरी होती, ती वरती बसलेली, ती तिची बहीण आहे. तर दोघीही नेक्स्ट इयर ट्युशनला नसणार आहेत, कारण की ते दुसरीकडे शिफ्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे ते क्लासला नाही येणार आहेत. तरी पण मार्च महिन्याची फीज त्यांनी दिलेली आहे, तर आपलं काम आहे की आपण पूर्ण त्यांना शिकवायला हवं. ठीक आहे. तर इथे रोमीला मी तिचा होमवर्क विचारते तिला, कारण आपल्याला डेली होमवर्क हा दिलाच पाहिजे. तर मी तिला सायन्सचे 3 क्वेश्चन आन्सर फाइंड आउट करून दिलेले बुकमधून, ते तिला लिहायला सांगितले. डायग्राम होत्या त्या ड्रॉ करायला सांगितल्या. त्याच्यानंतर हिला तर सध्या न्यू बुक्स तर नाही आहेत तिच्याकडे, म्हणून मग तिला मी असं ओरली आम्ही डिक्टेट केलं. काही वर्ड्स होते ते तिने मराठी आणि हिंदी दोघांमध्ये लिहिले. त्याच्यानंतर तिथे जे टीचर बसलेले आहेत ते ॲक्च्युली मला एक्झामच्या वेळेसला खूप बर्डन येतं, त्याच्यामुळे एक असिस्टंट कोणतरी आपल्याला हवी, म्हणून ती 11th स्टँडर्डलाच आहे, पण तिला खूप नॉलेज आहे, व्यवस्थित अगदी शिकवते वगैरे लहान मुलांना, म्हणून मी तिची हेल्प घेते. तर तिने तिला ते डिक्टेशन वर्ड दिले. तोपर्यंत मी जे बाकीचे माझे स्टुडंट्स आहेत ना, तर स्टेट बोर्डची एक्झाम आहे 1 एप्रिलपासून वगैरे, काही स्टुडंटची 1 एप्रिलपासून आहे, काहींची 4 एप्रिलपासून आहे, त्याच्यानंतर काहीची आता 27 मार्चपासून वगैरे आहे. तर मग त्यांचे पेपर वगैरे सेट करण्याचं काम मी एका साईडला करत होती. तर आता 4:30च्या ह्याच्यामध्ये 3च आलेले, त्याच्यामुळे 6:30पर्यंत मी पेपर वगैरे काढले. आता हे स्टेट बोर्डची मुलं आले 6:30 वाजता. तर ह्याच्यामध्ये ही दिसते ती समायरा, तिची 27 मार्चपासून एक्झाम आहे. तर तिला मी बायहार्ट करायला तोपर्यंत दिलेला, ती 5:30 वाजता आलेली. 5:30 वाजल्यापासून ती सगळे ऑब्जेक्टिव्ह आहे ते तिने बायहार्ट केले. आता टीचर तिची ओरल घेणार आहेत. तर इथे टीचर तिची ओरल घेतात, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे 2 स्टुडंट आहेत ते एका दुसऱ्या स्कूलचे, सेंट मेरी म्हणून स्कूल आहे, त्यांची उद्या इंग्लिशची ओरल आहे. तर मग इंग्लिशच्या ओरलला काय काय येणार आहे ते सगळं एक्सप्लेन केलं, त्यांना बायहार्ट करायला लावलं. ते एकीकडे ते बायहार्ट करत बसले, तोपर्यंत मी इथे दुसऱ्या स्टुडंटना शिकवत होती.
त्याच्यानंतर ही आहे आमची ऋषाली, ती 6 स्टँडर्डला आहे. त्यांचीसुद्धा उद्या मॅथ्स आणि सायन्सची ओरल आहे. तर ओरलला काय काय येणार आहे ते सगळं थोडंसं तिला मी सांगितलं, म्हणजे तिनेच माहिती, कारण ती मोठी आहे, तिला माहिती आहे नक्की काय काय ओरलला येणार आहे. म्हणजे मेन मेन पॉईंट्स असतात, टेबल्स असतात, ते सगळं तिला बायहार्ट करायला सांगितलं. तोपर्यंत ती तिचं काम करत होती शांततेत. तोपर्यंत मी तिचा भाऊ आहे इथे बघा, हा 4th स्टँडर्डला आहे, खाली बसला आहे तो. ही श्रीजा तिचीच बहीण आहे, ती सेकंड स्टँडर्डला आहे, पण ती खूप वीक आहे अभ्यासामध्ये. हुशार खूप आहे पण अभ्यासामध्ये वीक आहे. म्हणजे आता मी तिला 3 दिवस झाले सबट्रॅक्शन शिकवत आहे, पण तिला नाही समजत आहे. म्हणजे बॉरोविंगवाले सबस्ट्रॅक्शन आहेत ना ते, तर करेल ती हळूहळू. आत्ताच माझ्याकडे ती जानेवारीपासून ट्युशनला येत होती, आधी ती दुसरीकडे जात होती. तर तिला ते ए बी म्हणजे अगदी अ आईपासून सगळं मी ते शिकवलं आहे तिला. तर तिथं सबट्रॅक्शनचे तिला काही सम दिलेले, 10-12 दिलेले, ते ती तिचं तिचं सॉल्व करत बसलेली. त्याच्यानंतर मध्ये मध्ये आपण असं जाऊन चेक करायचं की ते नक्की काय करतात ते बरोबर. तर ह्याला मी EVS 2चे क्वेश्चन आन्सर मोठे बायहार्ट करायला सांगितलेले. तर त्यांनी आता बायहार्ट त्याला मी 1 तासाचं टार्गेट दिलेलं. 1 तासानंतर मी ते चेक करायला आले की त्यांनी नक्की केलं आहे की नाही केलं. थोडीशी ओरल घेतली. हा तर 1 वर्ष झालं माझ्याकडे येतो आहे. जेव्हा हा आलेला तेव्हा त्याला काहीही व्यवस्थित असं म्हणजे एक शब्द इथे लिहिला तर एक शब्द तिकडे, हँडरायटिंग अजूनही त्याची खराबच आहे, ती मी इम्प्रूव्ह करू शकले नाही, पण अजून प्रयत्न करणार आहे. पण त्याला मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्हीही रीडिंग येत नव्हते. तर इकडे येऊन त्याला ते रीडिंग करायला यायला लागलं. एक्झामला म्हणजे त्यांचे 20 मार्क्सचे पेपर असतात, तर त्याच्यामधून त्याला 13, 14, 15 असे मार्क्स मिळतात. मॅथ्समध्ये तर 19सुद्धा मिळालेले आहेत. हा शौर्य आहे, ह्याचंसुद्धा सेम. हा म्हणजे व्यवस्थित वाचता येत नाही त्याला. मग त्याला एखादी स्पेलिंग आता फिल इन the blank म्हटलं ऑब्जेक्टिव्ह तरी कर जेणेकरून तू पास होशील. मग त्यांनी ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते तो जे स्पेलिंग असतात ते 10-10 वेळा किंवा 5-5 वेळा लिहायचे. आणि असं मी ना प्रत्येक स्टुडंटला असं पेपर काढून देते, म्हणजे ऑब्जेक्टिव्हचा पेपर, क्वेश्चन आन्सरचा नाही, fill in the blanks, match the pair, true or false, ते सगळं द्यायचं. म्हणजे मग ते त्यांचं झेरॉक्स काढून घेतात जास्तीत जास्त. मी एक सेट देते, बाकीचे ते एक्स्ट्रा झेरॉक्स काढतात आणि सॉल्व करतात. तर आज या तिघांना पण मी कम्प्युटरचं सांगितलेलं करायला. तर आता बघा, ही टीचर असली, लहान असली तरी टीचर आहे ना, मग तिच्यासमोर स्टुडंटनी समोर वरती बसायचं नाही. मग ते मी तिला सांगत होते की असं परत बसू नकोस. आता हे जे आहेत ते वेगवेगळ्या स्कूलचे जरी असले तरी मॅथ त्यांचं सेम आहे. स्टेट बोर्डचे आहेत ना, त्याच्यामुळे पार्ट 3 आहे, सॉरी पार्ट 3 आणि पार्ट 4मधलं त्यांना मॅथ येणार आहे. तर थोडीशी मी डेली काय करते, 1 तास देते त्यांना, मी 3 तास सध्या बोलवते, एक्झाम आहे म्हणून, 5:30 ते 8:30. तर 7:30पर्यंत त्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं, म्हणजे जे जे मी टार्गेट दिलेलं, कोणाला कम्प्युटर, कोण इंग्लिश ओरल देत होतं, तर त्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं. आता मी त्यांची मॅथची प्रॅक्टिस घेते, ठीक आहे, चॅप्टर वाईज. आता ही ते लिटर मिलीलिटरचं सबट्रॅक्शन कसं करायचं ते सगळं त्यांना शिकवत होती. तर 8:30पर्यंत त्यांचं मॅथ शिकून झाल्यानंतर क्लास ओव्हर.
तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का? म्हणजे माझ्या ट्युशनमधली जे काय मस्ती असते, मी काय कसं शिकवते, कसं हँडल करते, हे सगळं जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या इथे कोणी तुमची ट्युशन टीचर असेल तर त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तर thank you so much.